Navratri 9 दिवसांचे 9 रंग 2024. पहिला दिवस वार गुरुवार, पिवळा कलर. दुसरा दिवस वार शुक्रवार, हिरवा कलर. तिसरा दिवस वार शनिवार, राखाडी कलर. चौथा दिवस वार रविवार, केशरी म्हणजेच भगवा कलर. पाचवा दिवस वार सोमवार, पांढरा कलर. सहावा दिवस वार मंगळवार, लाल कलर. सातवा दिवस वार बुधवार, निळा कलर. आठवा दिवस वार गुरुवार, गुलाबी कलर. नववा दिवस वार शुक्रवार, जांभळा कलर. हे आहेत Navratri मधले 9 शुभ रंग.